श्री स्वामी समर्थ. कसे आहात स्वामी भक्तांनो? छान असाल. प्रत्येकाला आपापल्या अडचणी असतात आणि आपण संकटांचा जेवढा सामना करत असतो तर त्या संकटांचा सामना करत असताना अनेक अडचणींना मात करावं लागतं. अशा वेळेस खऱ्या भक्ताची परीक्षा जी आहे तो देव बघत असतो. या मताशी सहमत असाल तर कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चला तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संकटांना पाठ दाखवली की संकटे पाठीशी लागतात. इच्छित ध्येय साध्य करण्यासाठी, कोणतीही स्पर्धा जिंकण्यासाठी आपल्या मनाला कोणत्याही चिंता, काळजा, ताणतणाव छळता कामा नयेत. मानसिक दडपण वाढता कामा नये. यशाचा राजमार्ग खुला करण्यासाठी काही गोष्टी आपण ठोसपणे कृतीत आणल्या पाहिजेत. ताणतणावांचे रूपांतर शक्तीमध्ये कसं करायचं हे मी तुम्हाला सांगते. आयुष्यामध्ये खूपच दडपण येण्यासाठी तणावग्रस्त परिस्थिती निर्माण होते. संशोधकांच्या मते भयचकित करणाऱ्या अशा विपरीत स्थितीत आपल्या शरीरात ॲड्रेनालिन नावाचा स्राव अधिक प्रमाणात निर्माण होऊ लागतो. या सवयांमुळे, या श्वासामुळे आणीबाणीच्या परिस्थितीमध्येही प्रतिकार करण्यास शरीर तयार होते. थोडक्यात काय, दडपण वाढते. संकट आले म्हणून डगमगून न जाता, न घाबरता संकट म्हणजे प्रतिकाराची एक शक्ती म्हणून तिचा वापर करता येतो. त्यासाठी तीव्र इच्छाशक्ती हवी, सकारात्मक दृष्टिकोन हवा. या मताशी सहमत असाल तर स्वामी माझी आई टाईप करा. अनेक क्रीडा स्पर्धांमध्ये खेळाडूंची मानसशास्त्रीय चाचणी टेस्ट घेतली असता असे दिसून आले आहे की स्पर्धेत जिंकणारे व हरणारे अशा सर्वच खेळाडूंना सारखेच दडपण, ताणतणाव असतो. मग जिंकणारे व हरणारे असा फरक का होतो? त्याचे कारण म्हणजे जिंकणारा खेळाडू हा मानसिक दडपणाकडे, तणावाकडे सकारात्मक पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून पाहतो. मला 200 मीटर धावण्यासाठी ठराविक सेकंदात हे अंतर कापण्यासाठी कमाल वेग घेतला पाहिजे. तर हरणारा खेळाडू त्याच्यावरही मानसिक ताण असतो. हा मला 200 मीटर हे अंतर ठराविक सेकंदात कापणे जमेल का याचा विचार करताना आढळतो. कारण त्याचा नकारात्मक निगेटिव्ह दृष्टिकोन असतो. म्हणजे तुमच्या दृष्टिकोनात तुमचा जय पराजय निश्चित केलेला असतो.
भीतीचे दडपण झुगारून द्या. आता आपण याच्यासाठी काय करू शकतो हे बघूयात. जेव्हा वेगवेगळ्या प्रकारे भीती मनाला छळू लागते तेव्हा त्याचा एकत्रित परिणाम गंभीर ठरतो. त्यामुळे आपल्या क्षमता, कुवत व शक्तीवरील विश्वास ढासळण्याची शक्यता असते. मनाची चलबिचलता वाढून तणाव वाढतो. राजेश हा इंजिनिअरिंग कॉलेजचा विद्यार्थी. हुशार, तरीही परीक्षेपूर्वी एक महिना त्याच्यावर विनाकारण अभ्यास विषयांचे परीक्षेचे दडपण वाढते. मी कितीही वाचन केले तरी मला काही समजेनासे झाले आहे. या परीक्षेत मला यशाची काही खात्री नाही. आता पुढे माझे भवितव्य काय, अशा प्रकारची भीती त्याला वाटू लागली. अशा वेळी सर्वप्रथम त्याला तू कितीही अस्वस्थ, निराश झाला असलास तरी एकप्रचित्ताने, एकत्र चित्ताने अभ्यास करू शकतोस. तुझे अभ्यास विषय तुला समजू शकतात. वर्षभर तू नियमित कॉलेज क्लास अटेंड केल्याने ते विषय मुळीच अवघड नाहीत. पण तुला जे ते समजतात असा दिलासा देऊन त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे. अभ्यास विषयाची सुलभता स्पष्ट करून त्याने त्याच्या सरावावर भर दिला पाहिजे. अशा सततच्या प्रयत्नातूनच राजेश त्याच्यावरील भीतीचे दडपण झुगारून देऊ शकतो. परीक्षेला जिद्दीने सामोरे जाऊन यश मिळवू शकतो. या मतावर तुम्ही ठाम असाल तर स्वामी माझी आई यश होऊ दे, यश मिळू दे असे टाईप करा. स्वतःशी इतरांशी तुलना अजिबात करू नये. समाजात वावरत असताना आपण स्वतःची तुलना इतरांशी करत असतो. अर्थात आपल्या कार्यशैलीमध्ये सुधारणा व प्रगती होण्यासाठी काही वेळा अशी तुलना करणे उपयुक्त ठरते. मात्र नेहमीच प्रत्येक वेळी प्रसंगी अशी इतरांशी तुलना करणे योग्य नव्हे. विनाकारण केलेल्या तुलनेने स्वतःमध्ये नसलेले दोषही आपण उगाचच उगाळत बसतो. परिणामी न्यूनगंड निर्माण होतो. सामान्यतः आपण स्वतःबद्दल ज्या भावना बाळगतो त्याचेच प्रतिबिंब आपल्या एकूण वर्णन व्यवहारामध्ये दिसून येते. एवढेच नव्हे तर हीच भावना अवतीभोवतीचे लोकही आपल्याबद्दल बाळगतात. यासाठी कोणत्याही प्रसंगाने, संकटाने बिचकू नये, घाबरू नये. कोणताही ताणतणाव, दडपण, भीतीची भावना ही निश्चित कमी करता येतेच याची खात्री ठेवा. समाजात वावरताना या दुनियादारीत प्रत्येक प्रसंगामध्ये प्रत्येक व्यक्तीस आपण आवडू असे होणार नाही. या सत्याला तुम्ही सामोरे जा, मग पहा, बऱ्याच वेळा बऱ्याच प्रसंगांमध्ये बऱ्याच लोकांना तुम्ही आवडू शकाल. तुम्ही अपयशातून, अपयशाकडून, पराभवाकडून पराभूत होऊ नका.
तुम्ही पराभवासमोर पराभूत झाला नाही तर तुम्ही निश्चित विजयी व्हाल, यशस्वी व्हाल. या मताशी तुम्ही सहमत असाल तर स्वामी माझी आई आशीर्वाद दे असे टाईप करा. आता तुम्हाला आशावादी व्हायचं आहे. आशावादी म्हणजे काय? हे जग भ्याड भेकड लोकांसाठी नाही. संकटांपासून दूर पळण्याचा प्रयत्न करू नका. जय पराजयाची पर्वा न करता त्यांना सामोरे जाण्याची शक्ती ठेवा. यशस्वी होण्याचे इच्छित ध्येय गाठण्याचे आपले स्वप्न तेव्हाच प्रत्यक्षात साकार होऊ शकते जेव्हा तुम्ही आशावादी असता. आशावादी व्यक्ती कधीही नकारात्मक दृष्टीने विचार करत नाहीत. आशावादी व्यक्तींची काही प्रमुख वैशिष्ट्ये, लक्षणे आहेत, ती तुम्हाला सांगते, लक्षपूर्वक ऐका. आशावादी व्यक्ती मनाने खंबीर व कणखर असते. कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीमध्ये किंवा संकटात त्यांची मनस्थिती डळमळीत होत नाही. येणाऱ्या संकटांवर मात करण्याची त्यांची तयारी असते. हाती घेतलेले काम पूर्ण करण्यासाठी, निश्चित केलेले ध्येय गाठण्यासाठी आशावादी व्यक्ती आपली कौशल्ये, क्षमता पणाला लावते. काम चुकारपणा, कामात कंटाळा किंवा टाळाटाळ, विनाकारण तक्रार करणे अशा नकारात्मक सवयींपासून त्या नेहमी दूर असतात. आशावादी व्यक्ती आपल्याला भेटणाऱ्या माणसांशी आरोग्य, समृद्धी, सुख, कार्यक्षमता इतर विषयांवर बोलतात. समोरच्या व्यक्तीमधील गुणांची कदर करून त्यात चांगल्या गुणांची स्तुती करतात. विनाकारण कोणाच्या दोषावर टीका करणे, उखाळ्या पाखाळ्या काढणे त्या टाळतात. हाती घेतलेल्या कामाची गुणवत्ता व दर्जा उच्च प्रतीचा कसा राहील या दृष्टीने अशा व्यक्ती प्रयत्नशील असतात. प्रत्येक काम आज करायचेच असेल तर ते आत्ताच करण्याची त्यांची सवय असते. स्वतःच्या यशाची त्यांना जेवढी उत्सुकता व काळजी असते तेवढीच दुसऱ्यांच्या, इतरांच्या यशाबद्दलही त्या उत्सुकता व काळजी बाळगतात. भूतकाळातील चुका अशा व्यक्ती पुन्हा करत नाहीत. भविष्यातील यशाचा विचार करून वर्तमानाचे नेहमी भान ठेवतात. म्हणूनच त्या स्वतःमध्ये अधिकाधिक अचूकपणा, स्वतःच्या कामामध्ये, कर्तव्यामध्ये निर्दोषपणा देण्यासाठी सतत लक्ष देतात, दक्ष देतात, दक्ष असतात. परिणामी त्यांना इतरांवर टीका करण्यासाठी, दुसऱ्यांचे दोष उगाळत बसण्यासाठी वेळच मिळत नाही.
कष्ट आणि चिकाटीवर विश्वास असल्याने आशावादी व्यक्ती उगाचच लोकांच्या संभाव्य धोक्याची चिंता करत नाहीत. जी कृती करायची आहे ती लगेच करायची यावर त्यांचा विश्वास असतो. वेळेचे महत्त्व ओळखत असल्याने कोणतेही काम त्या अर्धवट सोडत नाहीत. त्यामुळे त्यांच्यासाठी यशस्वी होण्याचा मार्ग सोपा होतो. आशावादी व्यक्तीला यशस्वी होण्याची खात्री असल्याने त्यांना क्षुद्र राग, लोभ, द्वेष, असूया, स्वार्थ अशा भावना कधीही स्पर्शही करत नाहीत. त्यांच्या सचोटी व चिकाटीमुळे, प्रयत्नवादी सकारात्मक दृष्टिकोनामुळे कोणत्याही परिस्थितीत येणाऱ्या संकटांवर मात करण्याची अंगभूत धडाडी त्यांच्यात निर्माण होते. कार्यक्षमता व कार्यतत्परता त्यामुळे त्यांच्यावर कधी पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. आशावादी व्यक्ती ही नेहमी आनंदी व उत्साही असते. सामान्य आयुष्याचे असामान्य आयुष्य करायचे झाले, स्वतःच्याच आयुष्याची पातळी सर्व प्रकारे उंचवायची असेल तर स्वतःलाच चिकाटीने कठोर परिश्रम करावे लागतील व ती क्षमता स्वतःमध्ये आहे याची जाणीव आशावादी व्यक्तीला नेहमी असते. खूप मेहनत घेतल्याने कोणतीही शारीरिक किंवा मानसिक हानी होत नाही हे त्यांना माहीत असते. तसेच वर्तमानाचा उपयोग योग्यरित्या पुरेपूर करणे म्हणजे अधिक चांगल्या भविष्यकाळाचे नियोजन करणे यावर त्यांचा ठाम विश्वास असतो. म्हणूनच जे काम आज करणे शक्य आहे ते आशावादी व्यक्ती कधीही उद्यावर टाकण्याची चूक करत नाहीत. इतकेच नाही तर एवढ्या कामात दीर्घाई करण्याचा मोह झाला तरी त्या त्याच्या आहारी जात नाहीत. कारण त्यांना माहिती असते की यशस्वी होण्यासाठी आपल्या सर्व शारीरिक मानसिक शक्ती एकाच गोष्टीवर केंद्रित करून पूर्ण क्षमतेने ते काम करणे हीच महत्त्वाची अट आहे. ती एकच गोष्ट म्हणजे यशस्वी होणे होय. आता जर का तुम्ही या वाक्यावर सहमत असाल तर स्वामी माझी आई, तुमचा आशीर्वाद, तुमची कृपा माझ्यावर, माझ्या यशावर, माझ्या कुटुंबावर, मी केलेल्या पॉझिटिव्ह विचारांवर असू देत हीच प्रार्थना करा आणि श्री स्वामी समर्थ लिहा. कोणत्याही समस्येकडे संकट म्हणून बघायचे की संधी म्हणून बघायचे हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे. प्रत्येक समस्येचे सोल्युशन असते, उत्तर असते असं होत नाही. जसे की फळात त्याचे बीज असते.
समस्यांमुळे संधी आणि आव्हाने यांचे दरवाजे उघडतात, त्यातून नव्याने शिकायला मिळते. आपल्याला मिळणाऱ्या संधीचा शोध घ्या आणि शोधामध्ये भरपूर काय आहे. आज आपल्या ज्या हातात नाही, कदाचित उद्या ते आपल्या हातात येऊ शकतं. त्यामुळे जी संधी आहे ती सोडायची नाही आणि जे मिळाले ते तर अजिबात सोडायचं नाही. पण मिळवताना आपण जे कष्ट केलेत, जे विचार केलेत, ज्या क्षमतेतून आपण या ध्येयापर्यंत पोहोचलोय, जी शक्ती आपण आपल्या पूर्ण घामातून म्हणजे आपण जे केलेले कष्ट आहे त्यात घातले आहे, तर त्याचा आपल्याला योग्यरित्या योग्य वेळी प्रसंगी योग्य तो प्रसंग योग्य वेळ आल्यानंतर त्याचं फळ निश्चितच मिळतं. आणि असे माझे सद्गुरू माऊली श्री स्वामी समर्थ महाराज यांचे विचार ठामपणे इथे मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सो आजचा व्हिडिओ माझ्या जे यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना कसा वाटला त्यांनी नक्की सांगा. पॉझिटिव्ह विचार करा, नेहमी पॉझिटिव्ह राहा. स्वामी विचार असेच छान छान ऐकण्यासाठी चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत म्हणजे कोणापुढं कोणाकडे शेअर करायचा, तुमचे मित्रमैत्रिणी असतील आणि जे लोक आपल्या ध्येयासाठी खूप प्रयत्न करतायत, यथाशक्ती खूप प्रयत्न करतायत, त्यांना ध्येय गाठायचं आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप युजफुल ठरणार आहे आणि त्यांचा कॉन्फिडन्स वाढवणार आहे, त्यांना त्यांच्या यशापर्यंत पोहोचवणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे जे UPSC, MPSC त्याचसोबत इतर ध्येय गाठत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी. जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा मिळवून देण्याचं काम हे स्वामी करतात. फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि त्यांच्या मताशी तुम्ही नेहमी सहमत राहा. सर्वांना सस्नेह नमस्कार. श्री स्वामी समर्थ. बाय.